आज आपण या व्हिडिओमध्ये लाल परीच्या प्रवाशांसाठी म्हणजेच ST बसच्या प्रवाशांसाठी एक दिलासा देणारी व चांगली बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, महाराष्ट्रातील ग्रामीण भागाची जीवनवाहिनी असलेली लालपरी अर्थात महामंडळाची ST bus ही आता 76 वर्षाची झाली आहे. राज्यातील गाव, खेडे, वस्त्या व तांड्यांना जोडणारी महामंडळाची लालपरी ही ग्रामीण भागातील प्रवाशांसह शहरवासियांच्या देखील जीवनाशी निगडीत आहे. प्रवास हा लांब पल्ल्याचा असो किंवा जवळचा, सर्वसामान्य प्रवासी ST बसमधून प्रवासालाच प्रथम प्राधान्य देतात. पुणे नगर मार्गावर STची पहिली बस 1 जून 1948 रोजी धावली होती. त्या निमित्ताने 1 जून हा STचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो. फक्त 36 बेडफोर्ड बसेसवर सुरू झालेला हा प्रवास गेल्या 76 वर्षात जवळपास 14 ते 15 हजार बसेसपर्यंत येऊन पोहोचला आहे. सध्या दररोज 55 लाख प्रवाशांची वाहतूक महामंडळाच्या बसेसद्वारे केली जाते. महामंडळाकडून महिला, मुली, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, स्वातंत्र्य सैनिक, पत्रकार, विविध पुरस्कार्थी यासह इतर 29 सामाजिक घटकांना 33% पासून ते 100% पर्यंत प्रवासी तिकीट भाड्यात सवलत दिली जाते. अशातच प्रवाशांसाठी एक दिलासादायक व चांगली बातमी समोर आली आहे. STच्या प्रवाशांना घर बसल्या तिकीट बुक करता यावे म्हणून तिकीट प्रणालीचे आधुनिकीकरण करण्यात आले आहे. या नवीन ऑनलाईन सेवेद्वारे तुम्हाला आपल्या मोबाईल फोनवर देखील तिकीट बुक करता येईल. महामंडळाने गतवर्षी नव्याने सुरू केलेल्या ऑनलाईन आरक्षण सेवेला प्रवाशांचा उदंड प्रतिसाद लाभत आहे. महामंडळाने 1 जानेवारी पासून ऑनलाईन तिकीट आरक्षण प्रणाली अद्ययावत केली आहे, म्हणजेच तिकीट प्रणाली अपडेट केलेली आहे. त्यामुळे आधीच्या तुलनेत या नवीन यंत्रणेत पैसे कापले जाऊन तिकीट बुक न होणे, आसन क्रमांक न दिसणे, तिकीट आरक्षित न होणे अशा सर्व तक्रारी कमी झाल्या आहेत. तसेच महत्त्वाचे म्हणजे महामंडळाने प्रवाशांच्या तिकीट बुकिंग सेवेतील अडीअडचणी सोडवण्यासाठी हेल्पलाईन नंबर देखील जारी केले आहेत. ऑनलाईन तिकीट आरक्षित करताना प्रवाशांना काही तांत्रिक अडचण आल्यास आता 7738087103 या क्रमांकावर म्हणजे या नंबरवर संपर्क साधावा. हा नंबर प्रवाशांच्या तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी 24 तास सुरू राहणार असल्याचे महामंडळाकडून सांगण्यात आले आहे. तसेच दुसरे महत्त्वाचे म्हणजे ऑनलाईन तिकीट आरक्षण करताना पैसे भरण्याबाबतीत आणि तिकीट बुक करताना खात्यातून पैसे कापले जाऊन तिकीट बुक न झाल्यास म्हणजेच पेमेंट गेटवे संदर्भातील तक्रारीसाठी प्रवाशांनी 01204456456 या क्रमांकावर संपर्क साधावा असे महामंडळाने म्हटले आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.